नमस्कार, आज आपण आहोत कर्वेनगर Pune येथे. स्पेशली प्युअर हँडलूम माहेश्वरीचं कलेक्शन दाखवण्यासाठी मी कोल्हापूरहून पुण्याला आली आहे. माझ्यासोबत आहेत न्यू लुक्सच्या ओनर सुहासिनीताई. नमस्कार ताई.
आहोत. या साड्या सगळ्या आम्ही स्पेशली वीवर्सकडून बनवून घेतो.
आणि कोल्हापूरकरांसाठी एक खुशखबर आहे, बारा तेरा चौदा सप्टेंबरला हॉटेल सयाजीमध्ये ही सगळी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे बी ट्वेंटी फोर स्टॉलला. माझ्यासोबत आहेत न्यू लुक्सच्या ओनर सुहासिनीताई. नमस्कार ताई.
नमस्कार, तुमचं न्यू लुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
नमस्कार, आज आपण बघणार आहोत माहेश्वरी हँडलूम साड्या. या आपण स्पेशली वीवर्सकडून बनवून घेतो. याच्यामध्ये कलर्स कॉम्बिनेशन पण देतो आणि बुट्टी आणि बॉर्डरचं पण आपण कॉम्बिनेशन करून देतो. आत्ता जी ताईंनी साडी नेसलेली आहे ती छोटी मोठी बॉर्डरमध्ये आहे. वरच्या बाजूला छोटी बॉर्डर येईल, खालच्या बाजूला मोठी बॉर्डर येईल. ऑल ओव्हर रुई फुल बुट्टी आहे साडीवरती. त्यामध्येच ब्लॅक लव्हरसाठी ब्लॅक कलर. आत्ता आपण जे ब्लॅक आणि ग्रीन साडी बघितली त्यामध्ये हे सगळे कलर्स आहेत. हे आत्ता अवेलेबल आहेत. यामध्ये नवीन नवीन कलर्स येत राहतात. ही जी साडी आहे ही माहेश्वरीची बेसिक रेंज आहे. साडी पूर्ण प्लेन येणार, याला छोटीशी बॉर्डर येते आणि कोसा सिल्कमध्ये पदर येतो आणि ह्या बॉर्डरचा जो पॅटर्न आहे तो वीवर प्रमाणे वेगवेगळा येतो. या कोसा पल्लू साड्यांमध्ये वीवर प्रमाणे प्रत्येक साडीची बॉर्डर वेगळी येणार आहे. ही जी ब्लॅक साडी आहे याच्यावर सुंदर अशी स्टार बुट्टी आहे आणि नाजूक अशी स्टार बॉर्डर आहे. याच्यामध्ये सिंगल कलर येतात आणि कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये पण येतात. आत्ताचा हा ट्रेंडिंग कॉम्बिनेशन आहे, yellow with blue, yellow with blue, yellow with green असे वेगवेगळे कॉम्बिनेशन याच्यामध्ये येतात. ही साडी आहे व्ही बुट्टी आणि व्ही बॉर्डरमध्ये आहे. हा कलर मुलींमध्ये जास्त ट्रेंडिंग आहे. रेड कलरची छोट्या बॉर्डरची साडी मुलींना जास्त आवडते आणि त्या खूप छान कॅरी करतात.
याचा पल्लू वेगळाच आहे ना, खूप छान आहे.
हो, ही माहेश्वरीमध्येच बुट्टी बॉर्डर आणि पदरावरची बुट्टी असं वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे.
ओके,
काही व्हरायटी येते ती सिंगल कलरमध्ये येते.
अच्छा, हा कलर पण खूप सुंदर दिसतो.
हो, खूपच.
ही साडी टिश्यू मध्ये आहे. आडव्या लाईन्स येतील ऑल ओव्हर साडीला आणि त्याच्यावरती बुट्टी आहे. ही बुट्टी येणार. या पण साड्या सिंगल कलर मध्ये आहेत. हा त्याचा पल्लू येईल. साडी नेसलेली आहे ती ट्रॅडिशनल चटई बॉर्डर मध्ये साडी आहे. त्याच्यावर ऑल ओव्हर रुईफुल बुट्टी येणार आणि पदरावरती पान बुट्टी आहे. याच्यामध्ये आपण कलर्स बघूया. कलर मध्ये माहेश्वरी हँडलूम साडी आहे. ही खटाई बॉर्डर मध्ये आहे. ही ट्रेडिशनल चटई बॉर्डर मध्ये आहे. ही टिश्यू चेक्स मध्ये आहे. हे ट्रेंडिंग कॉम्बिनेशनची माहेश्वरी साडी आहे आणि ही आम्ही तयार करून घेतलेली माहेश्वरी साडी आहे. तसेच आता आम्ही याच्यामध्ये सिल्वर जरीमध्ये पण साड्या काही करून घेतो. हे पेस्टल कलर मध्ये आहे, हे डार्क कलर मध्ये आहे. हा टिपिकल माहेश्वरीमध्ये हळदीचा कलर म्हणून ओळखला जाणारा कलर आहे. अशी तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार आहे माहेश्वरीमध्ये. आता टिश्यू मध्ये मी सांगते की आमच्याकडे टिश्यू मध्ये भरपूर व्हरायटी आहे. याच्यामध्ये प्रीमियम रेंज मध्ये पण तुम्हाला साड्या मिळतील. विविंग पॅटर्न प्रमाणे माहेश्वरी साड्यांची रेंज चेंज होते.
तर ह्या इंदोरी साडी आहे ना ही?
हो, ही टिपिकल इंदोरी साडी येते. आता हे आपल्या आजी पणजी या साड्या वापरायच्या.
मग आता ही इंदोरी आहे आणि ती माहेश्वरी आहे.
हो हो. तर या साड्या सगळ्या माहेश्वरमध्ये तयार होतात म्हणून याला माहेश्वरी साडी म्हटलं जातं.
अच्छा.
ही पण साडी माहेश्वरमध्येच तयार होते, पण त्याला इंदोरी तो पॅटर्न इंदोरी म्हणून ओळखला जातो.
बर. हम्म.
तर आता या इंदोरीमध्ये पण तुम्हाला पल्लेदार मिळेल. पल्लेदार म्हणजे हा हेवी पल्लू आहे.
हम्म.
आणि आपण पल्लेदार इंदोरी बघितली होती, ही साधा पल्लू इंदोरी साडी आहे. हा त्याचा पल्लू येईल. ही साडेपाच मीटर साडी येते.
हम्म.
आता हा साडीचा भाग येईल.
हम्म.
अशी साडी येणार पूर्ण. याला अशा लाईन्स असतात उभ्या साडीवरती आणि पल्लेदार आणि साधा पल्लू असे दोन प्रकार आहेत.
हम्म. हम्म.
या विदाउट ब्लाउज पीस साडी आता
अच्छा. अच्छा, फक्त हे महेश्वरमध्ये तयार होतात म्हणून माहेश्वर.
माहेश्वरी. आणि आता नवीन ट्रेंड प्रमाणे साड्या तयार व्हायला लागल्या.
ओके.
पहिले टिपिकल पॅटर्न मध्ये साड्या तयार व्हायच्या, त्यामुळे त्या जास्त वापरल्या जात नव्हत्या.
हम्म.
आता नवीन नवीन व्हरायटी यायला लागली, त्यामुळे ती जास्त साडी वापरली जाते. हा जो पॅटर्न बघाल तो वेगळा आहे. याला गर्भरेशमी इंदोरी साडी म्हणून ओळखलं जातं. तर याची टिपिकल पॅटर्नची बॉर्डर येते आणि पदरामध्ये पण हा पल्लेदार पॅटर्न येतो आणि मी दाखवते एक हा साधा पल्लू येतो. याच्यामध्ये याला गर्भरेशमी का म्हणतात, तर याचा एक टिपिकल विविंगचा पॅटर्न आहे.
हम्म. ओके.
तर याच्या साडीवरती तुम्हाला शाईन दिसेल. तर यामध्ये ऐंशी टक्के सिल्क आणि वीस टक्के कॉटन येतं.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि या साड्या विथ ब्लाऊज पीस येतात. याच्यामध्ये कलर पण भरपूर येतात. आता वीवर्स प्रमाणे बॉर्डरचे पॅटर्न पण थोडे चेंज व्हायला लागलेले आहेत याच्यात.
अच्छा. माहेश्वरी साडी मी बऱ्याच बघ-, पाहिल्या होत्या, पण इतकी सगळी माहिती मला इथेच मिळाली आणि इतके सगळे प्रकार मला इथेच बघायला मिळाले आणि खूपच छान ताई. आणि तुम्ही माहिती पण इतकी छान देताय ना, तर मला खूप, अ, जास्त असं क्युरिओसिटी वाटते की आणखी पण जाणून घ्यायला हरकत नाही साड्यांबद्दल.
हो, आता तुम्ही जी व्हरायटी बघितली ती खूप थोडी बघितली आहे. माझ्याकडे याच्यापेक्षा खूप जास्त व्हरायटी आहे आणि माझ्याकडचा स्टॉक आठवड्यात कमीत कमी दोन ते तीन पार्सल येत असतात आणि हे सगळे डायरेक्ट वीवर्स कडून येतात. जसे जसे तयार होतील तसे तसे ते पॅटर्न मला पाठवतात.
यांच्याकडे माहेश्वरी बरोबरच चंदेरीमध्ये सुद्धा खूप छान कलेक्शन आहे आणि हा कलर बघा किती सुंदर आहे, खूप छान कलर आहे हा ताई.
हो, हे कॉम्बिनेशन सगळ्यांना आवडणारं आहे.
हम्म.
Blue, sky blue with pink combination आहे, स्काय ब्लू विथ रेड येतं, अशी वेगवेगळी व्हरायटी येते माझ्या.
हे वेगळंच आहे खरं कॉम्बिनेशन, म्हणजे एकदम ओपन केल्यावर साडी एक्झॅक्टली.
ए, हो, जास्त छान दिसते साडी. हा, ही जी चंदेरी आपण बघतोय ही कतान सिल्क चंदेरीमध्ये आहे. म्हणजे याच्यामध्ये उभा आणि आडवा धागा कतान म्हणजे प्युअर सिल्कचा येतो.
हम्म.
ही पायपिन बॉर्डर चंदेरी आहे. टिपिकल पॅटर्न मध्ये विविंग येतं येतं याचं. ही कतानमध्ये स्टार्टिंग रेंज आहे. वेगळा कलर, वेगळी बुट्टी, चंदेरी कतानमध्ये आहे. खूप छान बुट्टी आहे, बॉर्डर छान आहे आणि आता ऑरेंज कलर खूप ट्रेंडिंग आहे. ही मीना विविंग बुट्टी आहे. मीना विविंग म्हणजे जरीची बुट्टी आहे, त्याच्या आतमध्ये रेशीम धाग्यांमध्ये विविंग केलेलं आहे.
हम्म. ह्याचा पल्लू पण खूप सुंदर.
ह्याचा हा पल्लू. ही जी व्हरायटी आहे कॉटन चंदेरी आहे. कॉटन चंदेरी म्हणजे ही ऍक्च्युअल कॉटन नाही आहे, त्यात सिल्क आणि कॉटन मिक्स असतं.
ओके.
तर याच्यामध्ये पण भरपूर कलर्स येतात. माहेश्वरी मध्ये आपल्याकडे टू पीस आणि थ्री पीस म्हणजे टॉप दुपट्टा सेट्स आणि टॉप बॉटम दुपट्टा सेट्स असे वेगवेगळी व्हरायटी आहे. यामध्ये ट्रेडिशनल पण येतील, रे रेशीम बॉर्डरमध्ये पण येतील, म्हणजे ऑफिस वेअरसाठी पण ते छान असतात आणि साडीप्रमाणेच त्याचं फॅब्रिक पण येतं. अशी भरपूर व्हरायटी माहेश्वरी ड्रेस मटेरियल्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आपण आता बघतोय बनाना सिल्क हँडलूम साडी. या साड्या केळीच्या झाडाच्या फायबर्सपासून धागा तयार करून साडी तयार केली जाते. ही साडी विदाऊट बॉर्डर आणि विदाऊट ब्लाऊज पीस येते.
आणि कोल्हापूरकरांसाठी एक खुशखबर आहे, बारा, तेरा, चौदा सप्टेंबरला हॉटेल सयाजीमध्ये ही सगळी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे बी ट्वेंटी फोर स्टॉलला. एकदा नक्की व्हिजिट करा. आणि हो, हॉटेल सयाजी आहे म्हणून जायला घाबरू नका, तर ही जी इथे रेंज आहे किंवा ही जी इथे प्राइस आहे तीच तिथे तुम्हाला बघायला मिळणार आहे.
या साड्या तुम्हाला ऑनलाईनसुद्धा खरेदी करता येणार आहेत. यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.